मानदेशाचा सांगोला येथील लोणारी समाज बांधव समाजाच्या विविध मागण्यांसंबंधित सांगोला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते यावेळी सरकारने बावीस ऑगस्ट ला मंत्रालयात शिष्टमंडळाची बैठक लावली आहे त्यावेळी नगर विकास आणि मंत्री अतुल सावे यांच्यासह शिष्टमंडळाची बैठक सरकारने आयोजित केली आहे त्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय होईल अन्यथा लोणारी समाज बांधवांसोबत मी देखील उपोषणास बसेन असा शब्द आमदार जयकुमार गोरेंनी लोणारी समाज बांधवांना दिला त्यानंतर आमदार गोरेंच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी नारळ पाणी घेऊन उपोषण सोडलंय समाज बांधवांच्या वास्तविक हा समाज हा कष्टकारी समाज आहे या समाजाच्या आजपर्यंत सरकारला जेवढ्या तात्दीला जेवढ्या समाजाला न्याय द्यायची भूमिका घ्यायला हवी होती तेवढं लक्ष सरकारकडून समाजाला गेलं नाही असं एक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मतही द्यायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल सरकारनं अनेकांच्या कालखंडामध्ये अनेक समाज बांधवांना न्याय द्यायच्या भूमिका घेतली मराठा समाजा बांधवापासून नाईक समाज बांधवांचा असेल मथर समाज बांधव असतील आमचे गुरव समाज बांधव असतील जे जे समाज बांधव असतील मला समाज बांधव असतील या सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतली त्यांच्यासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळाची स्थापना केली हे करत असताना संख्येनं मोठा असणार आमचा वंचित समाज हा लोणावी समाज आहे आणि या लोणावी समाज मात्र त्या महामंडळापासून यादारखेल वंचित आहे आणि अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आपण सगळ्याजण बघतो समाजाच्या युवकामध्ये ज्येष्ठांच्या मध्ये मध्ये ती भावना आहे आणि ह्या भावनेचा भावनेतून अनेक लोकांनी मला फोन केला माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमचा नोंदणी समाज आहे की या समाजानं प्रचंड प्रेम माझ्यावर केलं तेव्हा ते प्रेमानं ते बोक मला काय म्हणायला लागली भाऊ सगळ्या समाजाला न्याय मिळतोय सरकार आपलं आहे मग आमच्या समाजाला जर का मिळत नाही अशा पद्धतीची भूमिका ज्या या समाज बांधवांनी मांडली तेव्हा या समाज बांधवांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये मी माझी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या नेते मंडळीच्या आग्रह एक ठाम भूमिका घेतली या समाज बांधवांसाठी आर्थिक विकास महामंडळाची मोनारी समाजाच्या स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीच्या आग्रहाची मागणी समाज बांधवांची विधानसभेमध्ये मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आता विधानसभेमध्ये मांडण्यात येतच सरकारकडे काय भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तुम्हाला समाज बांधवांना आम्ही विश्वासाला सांगेल तो तुमचा हक्क आहे हा समाज हा समाजाला नसणारा जागणारा समाज आहे हा समाज कष्टकरी समाज आहे आणि या समाजाची मागणी जर सरकारकडे बांधलेली आहे आता मी सकाळी आपण जरी माझं बोलणं झाला तरी मला सांगितलं तरी तो विषय मार्गी लागलेला आहे शिव या ठिकाणी आले तर शिवनी काय भूमिका सांगितली आता आमच्या सरकारने सांगितले की काही काय संदर्भात जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत पण काळजी करू नका मी इथं होत असताना मी सरकारशी चर्चा करून विचारलेलो आहे संबंधित खात्याच्या मंत्र्याशी चर्चा करून संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित आपल्या लुणाली समाज बांधवाच्या मागण्यासंदर्भात बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या समर्भ या बैठकीमध्ये असतील त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला दा� केला होता की आपले कोणकोण प्रतिनिधींच्या बैठकीमध्ये असावेत अशा पद्धतीची मला अर्थात प्रतिनिधींची यादी दहा बारा तेरा प्रतिनिधींची यादी आपण दिली होती या यादी सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेला आहे त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मिटिंगला बैठकीला विकास खात्याचे मुख्य सचिवांना निमंत्रित केलेला आहे आपल्या पहिल्या ह्याच्या दिसेल आपले नगरविकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलावलेलं आहे तर आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांचे तर आपल्या लढा कायम लढतच असतात ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडका आहे मी आपल्या त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की जरी या पातळीवर काय अडचण आली तुम्ही म्हणला काय तुम्ही अडचण येते काय नगरपालिकेचे शिव काय सांगतायत कसली अडचण आली तरी सरकारची अडचण सोडण्याला समान आहे काळजी करायचं काम नाही ज्या लोकांनी आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल या पद्धतीचा शब्द मी आपल्याला निमित्ताना देतो आपण जो झेंडा उभा करण्याचा निर्णय घेतला आहे तो झेंडा लागायचा उभा व्हायचं काम चालू आहे ते काम चालू आहे आणि माझ्या सगळ्या या बांधवांची भूमिका आहे की त्या झंडाजवळ जाऊनच या उपोषणाचा सेवक व्हावा अशी सगळ्या बांधवांची भूमिका या ठिकाणी आहे त्यामुळे ती भूमिका मागी लागेल आईच्या भूमिकेत आहे सरकारने सरकारची भूमिका पार पडण्याची पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे ते या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच आदरणीय गोपीजनजी पुराकर साहेब असतील आदरणीय शहाजी बापे असतील आदरणीय जी बाबा असतील या ठिकाणी बाबासाहेब आहेत त्यांचे हिंदू या ठिकाणी बसलेले आहेत आमचे सचिनदा आहेत केदारी जे असतील शिवाजीराव समाजातील सुटलेली नेत्याची लढा घेतली पण हा लढा उभा करणारा आमचा युवक आहे जो निधानी समाजाचा युवक आहे मोबाई समाजातले समाज बांधव आहेत या सगळ्यांचा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो या ठिकाणी उपोषणात बसलेला उपोषण करत्यासोबत आणखी एक उपोषण करता असेल अथवाच कुणाला उभे असेल विरोध सांगतो बाकी सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवा पण कुठलाही राजकीय विषय न घेता हा विषय समाज बांधवांचा आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी फडणवीस साहेब शिंदेसाहेबांचं सरकार या ठिकाणी मजबुतीनं काम करेल मानसोफीर न्यूज साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे दहिवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मानसोफेर न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा